जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, खूप साऱ्या दिवसापासून एकच प्रश्न विचार, एक महिना झाला कृषी पंप इन्स्टॉल कधी होणार आहे? 1.5 महिना झाला आहे, पैसे पेमेंट करून 1.5 महिना झाला आहे, तरीसुद्धा सोलर पंप इन्स्टॉल व्हायना. अशा खूप साऱ्या जणांच्या कमेंट येत होत्या आणि त्या कमेंटलाच उत्तर देण्यासाठी आपण हा व्हिडिओ आज बनण्याचा इथं प्रयत्न करत आहोत की तुमचा जो सौर कृषी पंप आहे, तुम्ही एक महिना झाला सर्वे झाला किंवा 1.5 महिना झाला पेमेंट करून, तरीसुद्धा हा पंप इन्स्टॉल का व्हायना, त्याच्यामागील कारण काय आहे आणि पंप हा कधी इन्स्टॉल होणार आहे, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, खूप साऱ्या शेतकऱ्यांनी PM Kusum solar योजनेअंतर्गत हे फॉर्म भरलेत आणि पेमेंट करून शेतकऱ्यांनी 1 ते 1.5 महिना झाला पेमेंट करून, तरीसुद्धा पंप हा इन्स्टॉल झालेला नाही. त्याच्यामागं कारण असं आहे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे सेल्फ सर्वे झालेले नाही तर त्यांना सेल्फ सर्वे झाल्यानंतर जो जॉईंट सर्वे असतो तो जॉईंट सर्वे जर झाला नसेल तर तुम्हाला मटेरियल येणार नाही. तुम्ही सर्वप्रथम ज्या शेतकऱ्याचं जॉईंट सर्वे झाला नसेल त्यांनी ताबडतोब जे आपले लाईनमन असेल त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून लगेच आपला जॉईंट सर्वे करून घ्यायचा आहे. जॉईंट सर्वे झाल्यानंतर पुढील प्रक्रियेसाठी तुम्ही पात्र होणार आहेत. पुढील प्रक्रियेसाठी तुम्ही पात्र होणार आहेत आणि तुमचं मटेरियल हे. आणि ज्या शेतकऱ्यांचा जॉईंट सर्वे झालेला आहे त्यांचेसुद्धा सोलर पंप हे इन्स्टॉल झालेले नाहीत. त्यांच्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपण जे के जे हे आहे सोलर पंप, JKचे जे इंजिनियर आहेत, साईट इंजिनियर, त्यांच्या माध्यमातून आपण विचारणा केली होती की जे जॉईंट सर्वे होऊनसुद्धा सोलर का येणार नाही आणि त्या साईट इंजिनियरच्या माध्यमातून आपल्याला त्यांनी उत्तर दिलेलं आहे, तेच आपण तुम्हाला इथं सांगण्याचा इथं थोडक्यात प्रयत्न करणार आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की जे PDI आहे, PDI म्हणजे शेतकरी मित्रांनो प्री डिस्चार्ज इन्स्पेक्शन, हे जे मेडातर्फे जे तुम्ही जे अर्ज केलेले आहेत ते सरकारपर्यंत हे पोहोचलेले नाहीत किंवा जे इलेक्शन आहेत, सध्या जे इलेक्शन चालू आहे त्याच्यामुळे हा त्याच्यासाठी PDIसाठी हा विलंब होत आहे. PDI आतापर्यंत हा झालेला नसल्यामुळे हा विलंब हा लागत आहे. हा PDI जर तुम्ही मंजूर जर झाला तर तुम्हाला हे लगेच तुमच्या शेतामध्ये सोलर पंप हे इन्स्टॉल होणार आहेत. पण हा PDI मंजूर होण्यासाठी जवळपास 1 महिन्याचा कालावधी हा लागू शकतो. इलेक्शन असल्यामुळे हे लांबणीवर चाललेला आहे असं साईट इंजिनियरच्या माध्यमातून हे सांगण्यात आलेलं आहे. शासनाच्या माध्यमातून जो PDI आहे तो PDI मंजूर झाल्यानंतर तुमच्या शेतामध्ये पंप हे इन्स्टॉल होण्यास सुरुवात होणार आहे. आणि काही जे कंपन्या आहेत त्या कंपन्याचे मटेरियलसुद्धा आणखी शिल्लक नाहीत आणि मटेरियल शिल्लक नसल्यामुळे त्या कारणामुळे सुद्धा तुमचा शेतामध्ये हे सौर कृषी पंप इन्स्टॉल होत नाही येत.
ज्या साईट इंजिनिअरच्या माध्यमातून आपल्याला ही बातमी देण्यात आली आहे, त्यांच्या जे GKचे आहेत त्यांच्या माध्यमातून हे PDI मंजूर करून घेण्यात आले आहेत. GK कंपनीचे ते GKचे installation हे चालू झालेले आहेत. परंतु बाकीचे ज्या कंपन्या आहेत त्या PDIच्या ह्या प्रतीक्षित आहेत. ज्यावेळेस PDI मंजूर होईल त्यावेळेस तुमच्या शेतामध्ये हे पंप इन्स्टॉल होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, जर आणखीन काही जर अपडेट जर आलं साईट इंजिनिअरच्या माध्यमातून तर आपण नक्की याच्या अपडेट घेण्याचा प्रयत्न करू. त्याच्यासाठी तुम्हाला अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि जर माहिती जर आवडली तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करायचं आहे. भेटूया एका अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.